प्रियकराने प्रेयसीचा निर्घृण खून केल्याची घटना राहुरी तालुक्यातील वांबोरी शिवारात बुधवारी रात्री उशिरा घडली. घटनेनंतर आरोपी प्रियकर स्वतः वांबोरी येथील पोलीस चौकीत हजर झाला. मयत आणि आरोपी दोघे पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील आहेत. सोनाली राजू जाधव असे खून झालेल्या 28 वर्षीय तरुणीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत सोनाली राजू जाधव व 53 वर्षीय सखाराम धोंडीबा वालकोळी यांच्यात अनैतिक संबंध होते. दोघे जण काही काळ पतीपत्नीसारखे राहत होते. काही दिवसांपूर्वी मयत सोनाली ही प्रियकर सखाराम याला सोडून तिच्या पतीकडे गेली होती. त्यानंतर तिने पुन्हा सखाराम याला फोन करून मला तुझ्याकडे यायचे आहे, मला पैसे दे, मी पतीसोबत गेले होते, त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे, तसेच तू मला नाही सांभाळले तर मी तुला सोडणार नाही, तुझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करीन अशी धमकी दिली. त्यामुळे सखाराम तिच्या धमकीमुळे चिडला आणि त्यातून त्याने हे भयंकर कृत्य केले. बुधवारी सायंकाळी सोनाली पुणे येथून अहिल्यानगर येथे आली. बसस्थानकावर दोघांची भेट झाली. त्यानंतर सखाराम हा सोनाली हिला घेऊन वांबोरी परिसरात असलेल्या पंचमुखी महादेव मंदिराशेजारच्या डोंगराजवळ आला. रात्री त्या दोघांमध्ये वाद झाला आणि सखाराम याने सोनाली हिला लाकडी दांडा व दगडाने मारहाण केली. त्यानंतर त्याने कोयत्याने सोनालीवर वार करून तिचे शिर धडापासून वेगळे केले. त्यानंतर आरोपी सखाराम स्वतः वांबोरी पोलीस चौकीत हजर झाला आणि गुन्हा केल्याची कबुली दिली.